आज माझ्यासोबत आहेत विठ्ठलराव लक्ष्मणराव धुर्डे. जळगाव जामोद तालुक्यातील जामोद या बारीबहुल गावामध्ये ते राहतात. मागील जवळपास चाळीस वर्षापासून ते बारी समाजातील उपवर युवक युवती असतील, लग्नायोग्य मुलं मुली असतील, यांचे संबंध जुळवणे, योग आणून देणे आणि त्यासाठी म्हणून संबंधित पालकापर्यंत पोहोचून त्यांच्यातून समाजातील उपवर युवक युवतींचा लग्नायोग्य वर शोधून देणे हे त्यांचं काम असतं. मध्यंतरी काही काळ त्यांनी जेव्हा ही संकल्पनाच मुळात नव्हती परिचय मेळाव्याची, त्यावेळेस सुद्धा त्यांनी स्वतः हिंडून जवळपास जळगाव जामोद ते नागपूरपर्यंतचा हा बारी बहुल पट्टा त्यांनी पादाक्रांत केलेला आहे. आणि छोटीशी पुस्तिका सुद्धा त्यावेळेस त्यांनी काढली, जे की त्यावेळेस एकमेव असं समाजाचं पुस्तक किंवा समाजाची पुस्तिका ठरली. आणि असं असताना अनेक ठिकाणी या व्यक्तींनी आपल्या या माध्यमातून संबंध जोडले आहेत. विठ्ठलराव, मला तुम्ही हे सांगा, आपण या समाज कार्यामध्ये जे आकर्षित झाले किंवा आपण हे यामध्ये आहे, ते यामध्ये आपण केव्हापासून यामध्ये आपण रस घेताय?
जवळजवळ दोन हजार दहा पासून माझं जास्तीत जास्त याच्यामध्ये मी रस घेतो आहे.
हम्म.
त्या अगोदर सुद्धा मी लग्न वगैरे समजा लावणे, मला त्याच्यामध्ये अशा प्रकारे समाजाबद्दल अपुर आतु आतुरकी वाटत होती आणि अशा प्रकारे मी त्याच्यामध्ये खूप समजा मोहून गेलो.
हम्म.
आणि नंतर मी स्वतः लग्न वगैरे लावणे हे ते आणि संबंधाकरता सुद्धा मी त्या ठिकाणी समजा बरेच प्रयत्न करत करत त्या ठिकाणी एक दोन हजार अकरा बारा तेरामध्ये पुस्तिका काढण्याचा प्रयत्न केला आणि ते माझं पूर्ण समजा ईश्वर कृपेने सक्सेस झालेला आहे. आणि त्या पुस्तिकेच्या माध्यमातून बरेच प्रकारे माझ्याकडे समजा जे फोन येत होते लोकांचे, त्यामधून मी त्यांच्याकडे जाऊन किंवा त्या मुला मुलीच्या समजा संबंधाबद्दल त्यांना स्वतः स्वतः जाऊन ते संबंध माझ्या माझ्याकडून समजा ईश्वर कृपेने जुटलेले आहेत आणि अशा प्रकारे त्या ठिकाणी माझं ते पुस्तिका सक्सेस झालेली आहे.
हम्म. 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 मध्यंतरी आपण हे सर्व करत असताना त्यावेळेस ब्लॅक व्हाईट हे असायचं, प्रिंटिंग असायची, त्यावेळेस सुद्धा आपण मुलामुलींचं एक पुस्तक तयार केलेलं आहे. आणि त्याच्यातून आपण हा जो एवढा प्रपंच केलेला आहे काही वर्षापासून पत्रव्यवहार वगैरे आणि त्यांचे डिटेल्स तुमच्याकडे ठेवले आहेत, याच्यातून पालकांचा तुम्हाला कसा काय प्रतिसाद मिळतो?
मला असा प्रतिसाद मिळतो की आमचं जे समजा फिरणं वगैरे किंवा कोणाकडे नातेवाईकाकडे जाऊन विचारणं किंवा ते काही समजा जमत नव्हतं, त्याच्यामुळे ते माझ्याकडे येऊन त्यांच्या मुलामुलीच्या संबंधाबद्दलची जी माहिती आहे ती त्यांना सुयोग्य वाटली, त्यामुळे ते माझ्याकडे फार आकर्षित झाले आणि मला सुद्धा त्यातून समजा असं फारसं हवं हवंसं वाटलं.
तुम्ही हे करत असताना समाजामध्ये मग जळगाव खानदेश ज्या खानदेशचा भाग आपल्याकडे जुळत नाही विदर्भामध्ये, तिथे सुद्धा आपल्या हातून बरेचसे विवाह झालेले आहेत. त्यामुळे त्या ठिकाणी सुद्धा त्या परिसरात सुद्धा आपला एक बोलबाला आहे. आम्ही मध्यंतरी यावल वगैरे परिसरात गेलो, त्या ठिकाणी तुमची अनेकांनी ओळख काढली आणि तुमच्याकडे त्यांच्याकडच्या सुद्धा बायोडाटा आहेत.
आतापर्यंत आपण किती मुला मुलीचे विवाह जोडण्यात यशस्वी झालात?
जवळजवळ पन्नास ते साठ हे मुला मुलीचे झाले आणि पुनर्विवाहित सुद्धा माझ्याकडून पन्नास साठ अशा प्रकारे शंभर सव्वाशे पर्यंत समजा माझ्याकडून अशा प्रकारे संबंध जुटलेले आहेत. आणि आताही माझा तोच प्रयत्न आहे की जास्तीत जास्त संबंध माझ्याकडून जुटतील अशी ईश्वर प्रार्थना करून माझं हे कार्य चालूच आहे.
जवळपास पंधरा वीस वर्षामध्ये शंभर जोडपे ज्यांनी एकत्र आणले आणि ते आजही गुन्ह्या गोविंदाने राहतात. यापैकी काही ती काही वादग्रस्त वगैरे झालाय का? काही वाद वगैरे झालाय का कोणामध्ये?
माझ्याकडून एकही समजा जो संबंध मी जुटलेला आहे माझ्याकडून एकही फारकतनामा किंवा कोणत्या प्रकारे वादग्रस्त झालेला नाही.
हम्म.
जरी झालेला असला तरी समजा मी त्यांच्याकडे जाऊन समजा समजूत घालून अशा दोन प्रकरणं माझ्याकडे घडलेले होते, परंतु त्यांना समजूत घालून त्यांना मी अशा प्रकारे संसारी लावून त्यांच्याकडून कोणत्याही प्रकारचा वाद होऊ दिला नाही.
हम्म. निश्चितच समाजकार्य करताना समाजातील काही अशा ठिकाणी ज्या ठिकाणी भांडताय पण नांदताय, काही ठिकाणी थोडे वादही असतात, तर त्या ठिकाणी सुद्धा पुंडलिकराव विशेष त्या ठिकाणी विठ्ठलराव भाग घेतात आणि त्याच्यामधून ते कुटुंब गुन्ह्यागोविंदाने कसेल हा त्यांचा प्रयत्न असतो. आता अलीकडे हे जे परिचय मेळावे होतात, शेगावला होतात, बरोडबकालला होतात, नागपूरला होतात, जालन्याला, जळगावला होतात, याच्याबद्दल तुम्हाला काय सांगते?
मला त्याबद्दल कसं आहे की सर्व माहिती मी या सर्व मेळाव्यामधून गोळा करतो आणि त्याच्यामधून जे समजा काही जे सर्व्हिसवर मुलं असतात किंवा त्यांच्या योग्य प्रकारे समजा त्यांना मुलगी समजा शोधता येत नाही किंवा वेळ मिळत नाही, त्यामुळे ते माझ्याशी संपर्क साधून मी त्यांना त्याच्यात मदत करू शकतो.
बरं.
की जे पुस्तकात नावं नाही, जे पुस्तकात नावं नसतात परंतु मुली शिकलेल्या सवरलेल्या अशा प्रकारे तशा त्यांना फोन येत नाही अशा प्रकारे ते नावं माझ्याकडे या अशी एक मुलाचं रजिस्टर असते माझ्याकडे आणि एक मुलीचं रजिस्टर, अशा प्रकारे हे दोन रजिस्टर असतात मुलाचं आणि मुलीचं.
हम्म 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 हा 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 हा
त्या प्रकारे मुलाच्या रजिस्टरमध्ये मी त्यांची नोंद करून घेतो, मुलीचे मुलाच्या करून घेतो, जे पुस्तकामध्ये नसतील त्यांची सुद्धा. अशा प्रकारे मग त्याच्यामधून सर्व माहिती गोळा करतो आणि कोणाला कोणत्या प्रकारे कोणाची कोणती अपेक्षा आहे त्या प्रकारे मी अशा प्रकारे त्यांची बायोडाटा वगैरे घेऊन त्या अपेक्षेप्रमाणे मी त्यांना ते मुलगा किंवा मुलगी अशा प्रकारे मी त्यांना दाखवतो.
हम्म हा बायोडाटा. आपण आपल्या परिसरामध्ये जळगाव, जामोद, सुनगाव या परिसरामध्ये जे ब्राह्मणांचं काम असते, लग्नविधी वगैरे, लग्न सोहळे लावणे, हे सुद्धा करतात.
हा, ते सुद्धा मी ब्रह्मकर्म जवळजवळ आज पाच वर्षापासून जास्तीत जास्त करत आलो. कारण की कोणत्या कोणत्या ठिकाणी आपल्या समाजामध्ये एवढा काही ब्राह्मणाचं समजा असा म्हणजे हे झालेलं आहे की ब्राह्मण किती फिरून फिरून सुद्धा मिळत नव्हता. त्यामुळे मी सुद्धा अशा प्रकारे शेगावला जाऊन समजा ते ब्रह्मकर्म शिक्षण घेतलं आणि पाच वर्षापासून मी चांगल्या प्रकारे ब्रह्मकर्म कोणतेही काम असो ते मी पूर्ण पार पाडतो.
म्हणजे मरण, धरण, तोरण.
लग्न, मरण, धरण सर्व प्रकारचं दहावा अकरावा तेरवी वगैरे सगळ्या प्रकारचे कार्य मी माझ्याकडून समजा करून देतो.
सातत्यानं समाजकार्य करताना समाजामधील ज्या काही रूढी प्रथा आहेत त्या रूढी प्रथेला सुद्धा तोंड देत देत विठ्ठलराव हे कार्य सुद्धा करतात. आता मला हे विचारायचं विठ्ठलराव की हे जे परिचय मेळावे अलीकडे मोठ्या थाटामाटात होतात याच्याबद्दल तुम्हाला काय सांगता येईल?
मला हे सांगता येईल की बा ह्या जे परिचय मेळावे होतात, परंतु त्याच्यामधून समजा हे जे संबंधाच्या बाबतीत जे समजा जर सांगता येईल तर त्यामध्ये काय ज्या परीक्षा मेळाव्यामध्ये या वर्षात जर मुलीचं नाव दिलं तर त्या मुलीवाल्याची अपेक्षा का वाढते किंवा अजून पुढच्या वर्षात समजा तेच नाव येते, परंतु ह्या अपेक्षा वाढत वाढत परंतु त्या मुली काय त्या मुली त्या मुलीच्या अशा प्रकारे त्यांच्यामध्ये एक प्रश्न तयार होते मुलीच्या मध्ये आणि आई वडील काय आई वडिलांची अपेक्षा वाढतच राहते. त्यामुळे काही काही समाजामध्ये असे कारण घडतात की मुली असे पळून बी जाऊ जाण्याचा असा प्रयत्न करतात आणि त्यामुळे हे असं घडू नये त्याकरता त्यांना सातत्यानं अशा प्रकारे माझ्याकडे जर संपर्क साधला तर मी त्यांच्या अपेक्षेप्रमाणे वर किंवा वधू मिळवून देऊन देण्याचा प्रयत्न जास्तीत जास्त करू शकतो.
अलीकडे अनेक ठिकाणी मेळावे होतात, मुला मुलींच्या अपेक्षा वाढलेल्या आहेत आणि मुलींचं शिक्षणाचं प्रमाण वाढलेलं आहे आणि त्यामुळे मुलांना मुली मिळत नाही तशी परिस्थिती झाली आहे. अनेक मेळाव्यामध्ये मुली मुलांची संख्या मोठ्या प्रमाणात आहे, मुलींची संख्या कमी आहे. त्यामुळे असं म्हणता येईल का की समाजामध्ये मुली कमी आहे?
मुलींची संख्या तसं जर पाहिलं तर माझ्या समजा सर्वेच्या नुसार जवळजवळ समजा शंभर जर मुलं आहे तर मुली ह्या ऐंशीच आहे, ते त्या माझ्या माझ्या निदर्शनात झालं आहे.
हम्म हम्म अच्छा अच्छा अच्छा.
तर अशा प्रकारे कसं आहे तसंही सुद्धा असून आज मुली समजा जवळजवळ तीस वर्ष पस्तीस वर्ष चाळीस वर्षापर्यंत वय झालेलं आहे काही काही मुलींचं, पण आई वडिलांच्या अपेक्षा सुटत नाही.
हा. हम्म हम्म.
त्यामुळे मी त्यांना समजून देतो की अरे तुम्ही वयाला किंमत नाही द्या, वेळेला किंमत द्या, त्या मुला मुलीच्या अपेक्षेत काय पडलेलं आहे अशा प्रकारे मी त्यांना समजून अशा प्रकारे कुठेतरी त्याचा संबंध योग आणून त्यांच्या अशा प्रकारे त्याच्या लक्षात आणून देतो, कुठेतरी त्यांचा संबंध घडवून आणून देतो, अशा प्रकारे त्या ठिकाणी घडते.
निश्चितच समाजकार्य करताना समाजामध्ये वर मुलांचं मुलीचं वाढतं वय आणि त्यामुळे वाढत्या वयानुसार त्यांना मुलं कधी होतील, म्हणजे पालकांना नातवंड कधी होतील, ते नातवंड कधी मांडीवर खेळतील, यासाठी म्हणून वेळेतच लग्न केलं पाहिजे असंही भाऊचं असं मत आहे.
माझं मत आहे.
हा, त्यामुळे एकंदरीत एक समाज कार्यकर्त्यांना समाजातल्या सर्वच बाबीचं भान ठेवत विठ्ठलराव हे लक्ष देतात. आपल्या परिचय मेळाव्यात आणि इतर कार्यक्रमात सुद्धा वेळोवेळी ते हिरिरीनं भाग घेतात. आज ते आमच्यापर्यंत आले आणि एक या अशा समाजवेड्या व्यक्तीची मुलाखत आपल्या समोर देण्याचा अल्पसा प्रयत्न Sakshidar केलेला आहे. त्यामुळे निश्चितच आगामी काळात तुमच्याकडे जे काही आता मुला मुलीचे बायोडाटे आहेत किंवा येतील याच्यातून निश्चितच त्यांचा फायदा होईल असं मला वाटते. तुम्ही आमच्यासोबत आलात, आमच्या प्रेक्षकांना ही माहिती दिली, त्याबद्दल मी तुमचा आभारी आहे. धन्यवाद.
धन्यवाद.